छत्रपती संभाजीनगर जिल्हा हद्दीतील समृद्धी महामार्गावर दोन आयशर ट्रक चालकास धारदार शस्त्राने मारहाण करून लुटणाऱ्या दरोडेखोरांना पकडण्यास पोलिसांना यश आलं आहे. आश्चर्याची बाब म्हणजे या घटनेतील मुख्य आरोपी हा एका खून प्रकरणातील फरार आरोपी असल्याचं उघड झालंय.
समृद्धी महामार्गावरील माळीवाडा गावाजवळ दोन आयशर वाहनांना अडवून लुटमार केल्याची घटना पंधरा ऑगस्ट रोजी घडली होती. या प्रकरणी दोन आरोपींना पोलिसांनी बेड्या ठोकल्या होत्या. तसेच तिसऱ्या आरोपीला गंगापूर तालुक्यातील लासूर स्टेशन येथून ताब्यात घेण्यात पोलिसांना यश आलं आहे. बसवराज पुल्याप्पा पवार असं या आरोपीचं नाव आहे. आश्चर्याची बाब म्हणजे दोन हजार वीस मध्ये या आरोपी विरोधात मनमाड शहर येथे खुनाचा गुन्हा दाखल असून गुन्हा घडला तेव्हापासून तो फरार होता. या प्रकरणी मनमाड पोलीस त्याचा शोध घेत होते, मात्र आता तो दौलताबाद पोलिसांच्या हाती सापडला आहे. ही कार्यवाही पोलीस निरीक्षक जनार्दन साळुंखे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक वसंत शेळके, बंडू गोरे, खुशाल पाटील, नितीन कपडे, मते महिला पोलीस लता दराडे, अश्विनी काळे यांनी केली आहे. Javed Shaikh, M C N news, Daulatabad, Chhatrapati Sambhajinagar.